सूर्यास्तानंतर आता पश्चिम क्षितिजावरती चंद्र-शनी युती पाहायला मिळणार आहे. दोन फेब्रुवारी रोजी सायंकाळी सूर्यास्तानंतर पश्चिम क्षितिजावरती चंद्र-शुक्र युती दिसणार आहे. दहा फेब्रुवारी रोजी मध्य आकाशामध्ये चंद्र-मंगळ युती दिसेल. सध्या रात्रीच्या प्रारंभी आकाशामध्ये मंगळ, गुरु, शुक्र आणि शनी हे चार ग्रह अगदी साध्या डोळ्यांनी दिसत असल्याचं पंचांगकर्ते खगोल अभ्यासक दा.कृ. सोमण यांनी सांगितले. याविषयीची अधिक माहिती देताना दा.कृ. सोमण म्हणाले की रात्रीच्या प्रारंभी पश्चिम आकाशामध्ये पूर्वा भाद्रपदा नक्षत्रात शनी शुक्र दर्शन देतील. गुरुग्रह रोहिणी नक्षत्रामध्ये मध्य आकाशात दिसेल तर पूर्व आकाशामध्ये पुनर्वसू नक्षत्रामध्ये लालसर रंगात मंगळ ग्रह दर्शन देईल. हे चार ग्रह साध्या डोळ्यांनी सर्वांना पुढील काही दिवस रोज पाहता येतील. युरेनस आणि नेपच्यून साध्या डोळ्यांनी दिसणार नाहीत. खगोलप्रेमींसाठी चार ग्रह एकाच वेळी दिसण्याची ही पर्वणी आहे. तुमच्याजवळ जर दुर्बीण असेल तर शुक्राच्या कला, शनीची वलये आणि गुरुग्रहांच्या पंच्याण्णव चंद्रांपैकी चार चंद्र दुर्बिणीतून निरीक्षण करता येतील. सध्या अनेक शाळातून आणि खगोल संस्थांमधून हे ग्रह दाखवले जात आहेत. त्यामुळे सर्व खगोलप्रेमी मोठ्या उत्साहात आकाश निरीक्षण कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत, असंही खगोल अभ्यासक पंचांगकर्ते दा.कृ. सोमण यांनी सांगितले.
नमस्कार. सध्या रात्रीच्या प्रारंभी आकाशामध्ये आपल्याला चार ग्रहांचं दर्शन होतं. पश्चिम क्षितिजावरती शनी दिसतो, त्याच्या वरच्या बाजूला तेजस्वी शुक्र ग्रह दर्शन देतो, मध्य आकाशात गुरुग्रहाचं दर्शन होतं आणि पूर्वेला लालसर रंगाचा मंगळ दिसतो. पण येत्या शनिवार रविवारी चंद्रकोरीची शनीबरोबर आणि शुक्राबरोबर युती होणार आहे, ती पाहायला विसरू नका. सुंदर मनोहरी दृश्य आपल्याला रात्रीच्या प्रारंभी पश्चिम आकाशात पाहायला मिळणार आहे. शनिवारी एक फेब्रुवारीला रात्रीच्या प्रारंभी पश्चिम आकाशामध्ये चंद्र आणि शनी यांची युती दिसणार आहे. शनी चंद्राच्या एक अंश दक्षिणेकडील बाजूस अंधुक असं दर्शन देणार आहे. रविवारी दोन फेब्रुवारीला रात्रीच्या प्रारंभी पश्चिम आकाशात चंद्र आणि शुक्र यांची युती होणार आहे. शुक्र चंद्रकोरीच्या दोन अंश उत्तरेकडील बाजूस तेजस्वी असं दर्शन देणार आहे. आणि सहा फेब्रुवारीला चंद्र गुरु यांची युती होणार आहे आणि दहा फेब्रुवारीला चंद्र आणि लालसर रंगाचा मंगळ दिसतो त्याची युती होणार आहे. तर मित्रांनो, शनिवार रविवारी चंद्र शनी चंद्र शुक्र, सहा फेब्रुवारीला चंद्र गुरु आणि दहा फेब्रुवारीला चंद्र मंगळ यांची युती पाहायला विसरू नका.